तू गेलेल तू.
न फॅन बंद करता कशी काय झालं. Good morning everyone and welcome back to my channel. तर आज मस्त आम्ही सकाळ सकाळी अगोदर तिकडची आरती करून आलो, आता आमच्या घरातली आरती करणार आहोत. चला
या आरतीला.
या आरतीला मीच आमचं आग्रहाचं आमंत्रण तुम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया.
काय मोदक?
कधी करायचं?
तू जुळणी करून दे, मला किसायला येत नाही.
खिसून देते, मिक्सरला लावलं तरी चालतं.
हा, काय पण करून दे, करून दे.
गणपतीची या तेवढी.
Morning, good afternoon everyone. आणि आता आम्ही बनवणार आहोत उकडीचा मोदक. सो त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. So let's go. वाटे ह्याचं पीठ घेतलं आहे तांदळाचं आणि दोनास दोन पाणी घेतलं आहे.
आम्ही मोदक करायला बसलेलो पण लक्षातच नाही व्हिडिओ करायचं, कारण की व्हिडिओ करायला हात घाण झालाय. आणि तू बघ की तुम्ही छान छान मोदक केलेत. मोदक पात्राने केलेत पण केलेत है ना.
सगळे तसे
भावना महत्वाच्या, कसा का करेना.
सगळे तसेच करतात.
मग हे मम्मीने हाताने केलेत आणि हे मी मोदक पात्राने केलेत. किती छान दिसतंय आमचे मोदक, इतके छान झालेत.
मला दाखव.
तुला नाही दाखवत. आता इथं आमचे झालेत बरोबर एकवीस मोदक झालेले आहेत. आमचा बाप्पा खुश झालेला आहे. हा आमच्या बाप्पाला हे बघा, आता हे उकडायला ठेवायच्यात. याच्यावर आपण असं मस्त केशर टाकूया. आणि आम्ही काटवटीचा एकदम सदुपयोग केलेला आहे ना मम्मी. काटवटीचा एकदम सदुपयोग केलेला. सदुयोग सदुयोग सद काय का
तुला मराठी येत नाही.
काही समजून घ्या. मग केशर दे. आता आपण मस्त त्याच्यावर केशर टाकूया.
सत्यम.
ही चुटुकलासा मम्मीनेही केलेला आहे. हे छोटे दिसतात ते आमच्या मम्मीचे आहेत हाताने केलेले, आणि आपल्याला काय हाताने अजून जमत नाही, त्यामुळे आपण मोदक पात्राने केलेले आहेत. मोदक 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 मेकर म्हणा, काय पण म्हणा. मोदक पात्र वेगळं असतंय ना,
हम्म.
त्यामुळे माझे लयच असे खात्यापित्या घरचे मोदक झाले. <laughs> हॅलो मी
हम्म. खात्या पित्या घरची करणारीच खात्या पित्या घरची आहे म्हणल्यावर.
हा मग
अगं बा खातोस तू.
केलं.
हा पकड उचला, उचल तिकडून. पकड कुठे आहे?
<gasps> फक्त इथं आता हे नाहीये, काय म्हणतात त्याला, केळीचं पान.
हम्म.